नांदेड वागाळा शहर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीत आदर्श विकास पॅनेलचा दणदणीत विजय नांदेड वागाळा शहर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्था सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज रोजी निवडणूक प्रक्रिया पार पडली यात सर्वसामान्य आदर्श विकास पॅनलचा एकतर्फी विजय संपादन करत तेराच्या तेरा, तेरा उमेदवार निवडून आणून घवघवीत यश संपादन केले शहर महानगरपालिका कर्मचारी पतफेडा पतफेडी संस्था या पतसंस्थेची निवडणूक दोन हजार पंचवीस रोजी आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेली आहे या पॅनलमधून आदर्श विकास पॅनलचे तेरा तेरा सभासद एकतर्फी एकतर्फी पद एकतर्फी प्रचंडप्रमाणे निवडून आलेले होतं त्याबद्दल मी निवडून आलेल्या सभासदाचं अभिनंदन करण्यापूर्वी नांदेड वगाडा महानगरपालिके कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या मतदाराचं मी अंतःकरणातून मनातून त्याचं अभिनंदन करतो त्याचा आभार मानतो त्याच्यानंतर निवडून आलेल्या सर्व सभासदाला मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याचं अभिनंदन करतो कारण नांदेड वगाडा शहर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेची निवडणूक ही बिनविरोध व्हावी अशी आमची कल्पना होती परंतु काही ना काही कारणं नांदेड वगाडा महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेची निवडणूक ही आम्हाला सामोरे जावं लागलं आम्ही निवडणुकीला सामोरे गेलोत प्रचंड प्रचार केला आणि दयानंद गायकवाड आणि या संस्थेचे माजी अध्यक्ष कैलाशवासी कानोटे मामा आज ते स्वर्गातून हसत असतील आणि त्यांनी अतिशय आनंद व्यक्त करत असतील त्यांची त्यांनी निर्माण केलेली ही संस्था आज पूर्णतत्वास चांगल्या रूपानं कामाला आलेली आहे या संस्थेच्या या दोन खंबीर नेतृत्वानं या संस्थेचा पाया एवढा मजबूत बांधलेला आहे त्या मजबूत पायाच्या आधारावर नांदेड महानगरपालिकेच्या तमाम कर्मचाऱ्यांना सदस्य कर्मचाऱ्यांना प्रचंड प्रमाणात अनेक स्वरूपाच्या अनेक स्वरूपाच्या सेवा सवलती देण्याचं काम ही संस्था करीत आहेत या संस्थेनं कर्मचारी सभासदांना ज्या सवलती दिलेल्या आहेत त्या सवलतीचा उपकार म्हणून या संस्थेला आमच्या आदर्श विकास पॅनलला बहुमताने प्रचंड मताने निवडून दिलं त्याबद्दल मी निवडून आलेल्या सर्व सदस्याचे मनापासून आभ अभिनंदन करतो आणि थांबतो जय भीम धन्यवाद नमस्कार पॅनल यांचा आज जेव्हा निकाल लागला तेव्हा एकतर्फी निकाल लागला पूर्ण पॅनल वन साइड निवडून आलेलं आहे एकतर्फी निवडून आलेले या निवडणुकाचं कारण निव न्यू, निवडून येण्याचं कारण एकच आहे की गेले पंचवीस वर्ष जे पतसंस्थेच्या कार्यकारी संचालक मंडळाने जे काम केले ते पारदर्शक प्रामाणिक इमानदारीनं काम केलेलं आहे त्या इमानदारीला पाहून आणि कुठल्याही रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही आणि आम्ही कोणालाहीच अडचणीत ले आणलेलं नाही आणि या संस्थेची भरभराटी आठ लाखाहून एकोणचाळीस कोटीवर नेली आज आम्ही विविध योजनेच्या माध्यमानं कल्याणकारी योजनेच्या माध्यमानं आम्ही कर्ज देतो मुलीच्या लग्नासाठी कर्ज देतो आरोग्यासाठी कर्ज देतो उच्च शिक्षणासाठी कर्ज देतो बाळांपणासाठी कर्ज देतो इतकंच नाही तर आमच्या सभासदाचं जर दुर्दैवानं निधन झालं तर आम्ही त्यांना सहा लाख रुपये सानुग्रह अनुदान देतो आणि आजपर्यंत आम्ही कधीही कुणाचा रुपया खालेला नाही या इमानदारीच्या जोरावर आणि या कर्मचाऱ्यांनी आणि सभासदांनी आम्हाला जे प्रेम दिलं जे अमूल्य मतं दिले त्या एकजुटीचा आणि त्या विश्वासाचा विजय असं ओढस